विटा शहरात चौदा वर्षांचा अनुभव आणि दरवर्षी उत्तम निकालाची परंपरा जपणारी बालाजी अकॅडमी. इथे अकरावी बारावी सायन्स बरोबरच जेईई, नीट, सीईटी आणि एन डी ए परीक्षांसाठी खास मार्गदर्शन दिलं जातं. अनुभवी शिक्षक, सुसज्ज क्लासरूम, दर्जेदार नोट्स, साप्ताहिक टेस्ट आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण अभ्यासावर लक्ष. हॉस्टेल आणि मेसचीही सुविधा उपलब्ध, म्हणजे संपूर्ण अभ्यासासाठी आदर्श वातावरण. इयत्ता अकरावी व बारावी प्रवेश सुरू. त्वरा करा, प्रवेश मर्यादित. शिवप्रताप गोल्ड टॉवर शेजारी, अमोल स्टेशनरीच्या वरती, विटा. तुमचं यश आमचं ध्येय. बालाजी अकॅडमी विटा. आजच प्रवेश घ्या.
सांगली जिल्हा वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन टीम यांनी सालाबादप्रमाणे यावर्षी पंढरपूर वारीमध्ये सहभागी घेऊन वारकऱ्यांच्या सेवेची परंपरा जपली आहे. यावर्षी आळंदी ते पंढरपूर वारीमध्ये वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनने ॲम्ब्युलन्सबरोबर डॉक्टर्स, वैद्यकीय साहित्य, ब्रदर्स आणि सिस्टर्स त्यांच्याबरोबर वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचे सर्व तालुक्यामधील बांधव, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणेमधील सर्व इच्छुक बांधवांनी आपला सहभाग नोंदवून परंपरेनुसार वारकरी यांची आरोग्यसेवा, त्याचबरोबर खाऊ वाटप, जेवण, ब्लँकेट्स वाटप करून मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या टीमला सेवेबद्दल विचारणा केली असता ते म्हणाले, वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन म्हणजे पांडुरंगाने सेवेसाठी पाठवलेले भक्त असे आम्ही समजतो आणि वारीमध्ये माऊलींची सेवा करून त्यामध्ये आम्ही पांडुरंग पाहतो. चालू वर्षी सांगली टीमने योगदान देऊन सहकार्य नोंदवलं. यामध्ये सांगली ॲडमिन टीम रवींद्र पाटील, आटपाडी उदय पाटील, इस्लामपूर राहुल पाटील, कराड रोहित माने, जत कवठेमहांकाळ राज जगताप, वसंत सावंत, तासगाव सुहास चव्हाण, त्याचबरोबर विटा खानापूर महेंद्र जगताप, अमोल कदम, मिरज किरण शिंदे या टीमने माळशिरस ते वेळापूर मार्गावरील सेवा देऊन आपले कर्तव्य बजावले. वारीमध्ये सेवा देण्याचं नियोजन मुंबई टीमचे अवधूत सूर्यवंशी, निलेश पिसाळ आणि देव मोरेसर यांनी नियोजन करून सर्वांना मार्गदर्शन केलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.